वय साधारण समानच, पण तरीसुद्धा आई आणि दादांची कमतरता कधीच भासून देत नाही. माहीत नाही कोणत्या जन्माचं माझं पुण्य आहे की माधवीताई आणि जीजू माझ्या आयुष्यामध्ये आले. नमस्कार, मी सुनीता पाटील, सुनीता's व्लॉग या स्टोरीमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करते. गाडी आता थांबलेली आहे चहा पाण्यासाठी आणि सगळे चहा पाणी घेत आहेत आणि मी आपला घाम पुसत आहे. बाहेरचं खाल्ल्यानंतर तब्येत बिघडते म्हणून मला जीजू आणि ताईंनी दिलेला आहे टिफिन, डाळ भात, भेंडीची भाजी, चपाती. तुम्ही सुद्धा माझ्याबरोबर भाजी चपाती खायला या. सोबत गोबीचे मंचुरियन सुद्धा आहे. मला ना माझ्या लहानपणीची आठवण आली. माझी आई जेव्हा डब्बा बांधून घ्यायची आम्ही लालपरी, त्यावेळेला लालपरीच होती. जेव्हा आम्ही प्रवासाला जायचो ना तेव्हा माझी आई डब्बा बांधून घ्यायची. तेव्हा असे डब्बे वगैरे पण काही नव्हते. असं छान असा ना कपडा मस्तपैकी धुवून वगैरे त्याच्यामध्ये मग वर्तमानपत्र ठेवायचं, मग त्याच्यामध्ये चपाती गुंडाळायची, भजी गुंडाळायची आणि भाजीसाठी डब्बा घ्यायचा. आणि तो डब्बा एवढा सांभाळून वागवायचा ना की त्यातलं तेल पडू नये किंवा काही ते सांडू नये वगैरे असं सगळं असायचं. चटण्या, ठेचा वगैरे सगळं सोबत असायचं. <laughs> आता मी प्रवासामध्ये एकटी आहे, पण तरीसुद्धा तो आनंद आणि त्या आठवणी मी आता या डब्या डब्यासोबत जपत आहे. तुम्ही पण या माझ्याबरोबर जेवायला. इंद्रायणी भात आणि चिंच गूळ घालून बनवलेले वरण, तुम्ही पण या खायला. स्वतःची, स्वतःच्या कुटुंबाची, मित्रांची काळजी घ्या. आईवडिलांची सेवा करा, दीनदुबळ्यांना मदत करा, मुक्या प्राण्यांवर प्रेम करा, त्यांना खाऊ पिऊ घाला. जमत नसेल तर निदान मारू तरी नका. जय हिंद, जय भारत.